श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, Suvarna Daily Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशलमध्ये काय काय होणार आहे पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्या अगोदर ते आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आज संडे स्पेशलमध्ये मी तुम्हाला पास्त्याची रेसिपी दाखवणार आहे. या दोघीही पास्त्याची रेसिपी पूर्ण डिटेल्समध्ये आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. कोणी जर पाहिली नसेल तर पाहून घ्या, त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. गेल्या वर्षी जो पास्ता केला होता त्यानंतर ना आजच पास्ता होतो आहे आमच्या घरामध्ये आणि त्यात आयुषचे पप्पा घरी नाही आहेत. आमच्या दोघांची आणि आमच्याबरोबर आईंचीही चांदी आहे. तर मस्त असा रेड कलरमध्ये पास्ता बनवायचा झालेला आहे. पास्ता बनवायच्या दोन पद्धती आहेत, व्हाईट सॉस पास्ता आणि रेड सॉस पास्ता असं पण बनवलं जातं. तर इकडं आज रेड सॉस पास्ता बनवणं चाललेलं आहे. त्याकरता सगळ्या व्हेजिटेबल्स बारीक कटिंग केलेले आहेत आणि थोडं त्याला फ्राय करून त्यानंतर हे जे पास्ता रेडीमेड भेटतो तो आपण गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेला होता, तो त्याच्यामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. विदेशी रेसिपीला देशी तडका देऊन मस्त असा फ्राय केलेला आहे पास्ता. रेड चिली सॉस किंवा सोया सॉस मी इकडं पास्तामध्ये वापरलेला नाही आहे. फक्त हा पास्ता मॅगी पास्ता मसाला आणला आहे, तो जर टाकला आणि घरचा आपल्या लाल तिखट आणि थोडंसं सॉस जर टाकला ना त्याचा टेस्ट एकदम भारी लागतो. आणि खूप सारी कोथिंबीरही ॲड केलेली आहे याच्यामध्ये. तुम्हाला मागाशी म्हटल्यासारखं विदेशी रेसिपीला देशी तडका दिलेला आहे आपण या रेसिपीमध्ये. सगळं आता एक 5 मिनटं परतून घ्यायचं आहे आणि गरमागरम खाण्यासाठी सर्व करायचं आहे. तर आईंना सॉस आवडत नाही, त्यामुळे अगोदर ती सॉस बिगर सॉसचा पास्ता काढून घेतला आणि त्यानंतर मग थोडासा सॉस ह्याच्यात ॲड केलेला आहे. आई म्हणतात सॉसने आंबट होतं आणि त्यांना आंबट गोष्टी आवडत नाही म्हणून त्या खात नाहीत आंबट सॉस वगैरे असलेलं. तर मग त्यांचं अगोदर काढून दिलं आणि मग त्यानंतर सॉस मिक्स केला. तसं तर रोज नाश्त्यामध्ये पोहे उपीट असलं काही होत नाही, डायरेक्ट चहा चपाती वगैरे असते किंवा जेवणच असतं डायरेक्ट. पण रविवार वगैरे काय असलं तर मग नाश्त्यामध्ये असं वेगळं काहीतरी बनवत असतो. त्याच्यात आयुषच्या बाबांना असलं काही आवडत नाही, त्यांना फक्त नॉनव्हेज वगैरे किंवा डाळ तडका वगैरे तसल्या गोष्टी आवडतात. त्यांना पास्ता वगैरे नाही आवडत. ते पोहे खातात पण उपीट त्यांना आवडत नाही, शिरा आवडतो. मग ते घरी नसले की मग आम्ही असं काहीतरी बनवून वेगळं बनवून खात असतो. पास्ता बनवल्याच्यानंतर परत मी इकडं देवाची पूजा करायला घेतली, कारण आज आयुषने पूजा केली होती. आणि सकाळी मी शॉपमध्ये जाताना पारूसच गेले होते, कारण की उठायला उशीर झाला आणि त्याच्यामध्ये लग्न सराई आहेत, तर हेअरस्टाईलसाठी कस्टमर होते.
अगोदर कस्टमरची आयडिया असते तर मग पटकन उरकून वगैरे जाता येतं, पण अगोदर अजिबात कल्पना नव्हती की कस्टमर येणार आहे म्हणून. अचानक कॉल आला आणि अचानक मला जावं लागलं. सगळं आहे तसं कंडिशनमध्ये सोडून. फक्त आम्ही उठलो होतो, रात्रीची भांडी वगैरे वॉश केली होती, पारुसं काढलं होतं, फक्त आंघोळ वगैरे बाकी होते, नाश्ता वगैरे सगळं बाकी होतं. तर पार्लरमध्ये जाऊन अगोदर कस्टमर करून आले. त्यानंतरनं आंघोळ केली, पास्ता बनवला आणि देवपूजा करून घेतली आणि आता परत शॉपला जायला निघालेली आहे. नित्यनियमाने रोज शॉपमध्ये जाण्याच्या अगोदर ती देवाची जर पूजा केली नाही तर मलाही दिवस चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. पण महिन्यातले 5 दिवस तरी देवाकडे जाणं होत नाही. पण असं जर देवाचं दर्शन न घेता जर मी शॉपवरती गेले तर माझा दिवस एकदम खराब जातो. देवाची पूजा केली, देवाचं दर्शन घेतलं आणि परत शॉपवरती यायला निघाले. तर इकडं आयुषचं चाललेलं होतं प्रोजेक्ट. तर F3ची एक्झाम आलेले आहेत, तर एक्झामची पण प्रिपरेशन त्याची चालूच आहे. पण हे फ्लावर्सचं काहीतरी प्रोजेक्ट चालू होतं त्याचं, तर तो म्हटलं मम्मी माझं प्रोजेक्ट शूटमध्ये व्हिडिओमध्ये दाखव तुझ्या, म्हणून मी दाखवला. त्यानंतर इकडं माझं हेअर कटिंगसाठी क्लायंट आलेलं, त्यांचं हेअर कट करून मस्त ब्लो ड्राय करून दिलं केसांना. सॅटर्डे संडे असेल ना तर कस्टमर फुल चालू असतात. फ्रायडेला इतके नसतात, पण आता लग्न सराई चालू आहे त्याच्यामुळं कंटिन्यू कस्टमर चालू आहेत. नॉर्मल you शेपमध्ये हेअर कटिंग केलं होतं. फायनल ह्याचा रिझल्ट मी तुम्हाला पुढे फोटोमध्ये दाखवतेच. कस्टमरला लेंथ अजिबात कट व्हायला नको होती आणि तेवढ्यातच यू शेप द्यायचा होता. छान असा कट झाला आणि कस्टमरही हॅपी होतं. त्यानंतर घरी आले आणि या हिवाळ्यातला पहिला गाजराचा हलवा केलेला आहे. गाजराच्या हलवामध्ये घालण्यासाठी खवा किंवा बर्फी नव्हती, तर मी इकडं खूप जास्त दूध घालून छान असं शिजवून घेतलेलं आहे. तर असा झालेला आहे गाजराचा हलवा. गाजराच्या हलव्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलला ऑलरेडी अपलोड झालेला आहे, तो कोणी पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्याचीही लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही पण या सगळेजण हलवा खायला. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.